नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे भरलेले कारले. तर ह्या गावाकडच्या रेसिपी आहेत, तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आमचा यूट्यूब चॅनल आहे Awaghade फॅमिली ब्लॉग. तर तुम्ही नवीन पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आता आपण भरलेल्या कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्याचं पाहूया आपण साहित्य. तर ही मी एक पाव किलो कारली घेतलेली आहे, ते हिरवी कारली घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी हा मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजून पण शेंगदाण्याचा कूट बनवू शकता, पण मी बिना भाजता केलेला आहे. त्याला छान चव येते कारल्याला. आणि हे मी घेतलेलं आहे एक टमाटर घेतलं आहे, कांदा घेतला आहे फोडणीसाठी, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक 5-6 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतले एक 5-6 पाने, आणि ह्या 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जर आवडत नसेल हिरवी मिरची तर तुम्ही टाकू नका. तर आपण आता याला मी कट करून घेणार आहे कारल्यांना. तुम्हाला जशा फोड्या हव्या असतील तर मी भरलेले करणार आहे, तर मी याला आपण वांगे चिरतो त्या पद्धतीने करून घेणार आहे मी. हे भाग बाकीचं काढून टाकायचं आहे. हे अशा उभ्या फोडी करायच्या, म्हणजे याच्यात आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे, तो मसाला आपण बनवणार, त्याच्यामध्ये आपण भरून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला त्या कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला बारीक साईज हवी असेल तरी बारीक साईजप्रमाणे करून घेऊ शकता. कुणाला अशा चकल्या हव्या असतात तर त्या चकल्यामध्ये पण तुम्ही हा बनवलेला मसाला टाकून ते कारलं बनवू शकता. तर अशा फोडी आपण करून घेणार आहोत. खूप छान टेस्ट लागते. मी आठवड्यातून 2-3 वेळा बनवते. माझ्या मिस्टरांना डायबिटीस आहे, शुगर, तर त्यासाठी मी त्यांच्यासाठी हप्त्यातून 2 ते 3 वेळा आमच्या घरी कारलं बनलं जातं. ह्याला आपण मीठ लावून एक 10 ते 15 मिनटं ठेवणार आहोत. तुम्हाला जर वेळ असेल भरपूर तर तुम्ही याला रात्री पण असे कट करून ह्याच्यामध्ये मीठ भरून ठेवू शकता, की जेणेकरून तुम्हाला जास्त कडू लागणार नाही. इथला कारल्यामध्ये भरायला एक चम्मचभर मीठ घेणार आहे. तर हे मीठ आता आपण थोडं थोडं असं करून याच्यामध्ये भरून घेणार आहे आणि याला थोडा उशीर मुरण्यासाठी कारल्यांमध्ये मीठ ठेवणार आहे. तर हे असं प्रत्येक कारल्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे कारल्याच्या फोडीमध्ये.
तर मग आता आपले कारले मिठामध्ये मुरतात तोपर्यंत आपण हे आता मी असा उभा एक कांदा कापून घेतला, दाखवलेला तुम्हाला. हा टमाटर कापून घेतला आहे, उभ्या मिरच्या पण कापलेल्या आहेत, लसूण ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक केलेले आहे आणि कढीपत्त्याची पाने. आता आपण मसाले बघूया. तर मसाल्यामध्ये मी घेतले एक अर्धा चम्मच हळद घेतली, अर्धा चम्मच चिकन मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच मीठ, कारण आपण अगोदर मीठ लावून घेतलेलं आहे कारल्याला आणि नंतर पण मसाला भरताना हा शेंगदाण्याचा आपण मीठ लावून घेणार आहे. तर हे मसाले आपण संपूर्ण आता हे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्स करायचे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं ओलं करून, म्हणजे कारल्यामध्ये मिक्स होईल. असं मिक्स करून घ्यायचं. भरली कारली करतोय आपण, तर ते थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. आता आपला हा तयार आहे भरल्या कारल्याचा मसाला. पण ही मीठ लावून ठेवलेली कारले आता आपण ही स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची. त्याच्यातून मीठ आपण काढून घेणार आहे स्वच्छ धुवून. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला जास्त कडू हवं नसेल तर तुम्ही रात्री पण आदल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे सकाळी बनवायचे असेल तर रात्री तुम्ही याला मीठ लावून ठेवू शकता आणि रात्री बनवायचे असेल तर सकाळी लावून ठेवायचे, संध्याकाळी तुम्ही बनवू शकता. तर आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर परत एकदा आपण याला एक अर्धा चम्मच मीठ लावून घेणार आहे. थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये चिमूट चिमूटभर भरायचं आहे. तर आपण आता परत एकदा याच्यामध्ये मसाला भरण्याअगोदर हे असं थोडंसं चिमूट चिमूटभर मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे कारलं कडू लागणार नाही आपल्याला. त्याच्याबरोबर तुम्ही जेव्हा आपण फोडणी मारणार कारल्याला, त्याच्यानंतर फोडणी मारून झाल्यानंतर तुम्हाला जर थोडंसं आंबट गोड हवे असेल तर थोडासं त्याच्यामध्ये चिंच किंवा लिंबू तुम्ही पिळू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त कडू कारलं लागणार नाही. कोणी कोणी लिंबू किंवा चिंच टाकते त्याच्यामध्ये, कोकम टाकतात, पण मी टाकणार नाही. तरी असं सर्वांना आपण चिमूट चिमूटभर मीठ लावून घेणार आहोत मसाला भरायच्या अगोदर. हे मी पहिल्यांदा मीठ लावून 15 मिनटं ठेवून परत स्वच्छ धुवून घेऊन हे मीठ लावून घेते चिमूट चिमूटभर. याच्यामध्ये आता आपण मसाला भरणार आहे. आता आपण बाजूला ठेवून आता हा आपण मसाला भरायला घेणार आहे. तर मसाला आपल्याला तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण ह्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं किंवा गरम मसाला थोडासा, दालचिनी, थोडेसे 2 लवंग, जिरे, धने असं टाकून सुद्धा तुम्ही मसाला वाढवून बनवू शकता तुमच्या चवीनुसार, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. पण मी फक्त शेंगदाण्याचाच बनवते, छान लागतो हा मसाला. तर हे असं आपल्याला थोडा थोडा मसाला भरून याच्यामध्ये असं हे भरून ठेवायचं आहे आपल्याला. हे सर्व असे कारले आपण फोडी केलेल्या भरून घ्यायच्या सर्व. आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे, गरम व्हायला पातेला ठेवलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये फोडणीसाठी टाकणार आहे 1 चमचभर तेल. त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चम्मच घेतलेलं जिरं आहे ते टाकणार आहे फोडणीसाठी. गॅस थोडा कमी करून घेतला आहे मी. याच्यामध्ये आता पहिल्यांदा टाकणार आहे मी ही हिरवी मिरची. याच्यानंतर मी हा टाकणार आहे लसूण ठेचून घेतलेला आहे. एक कढीपत्त्याची पाने पण मी टाकून घेणार आहे. आणि हा आता उभा कापलेला आपला कांदा, कांदा आणि हे लसूण मिरची व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मग नंतर आपण टाकणार आहे टमाटर आणि कोथिंबीर. तर ही व्यवस्थित भाजून घ्यायचे. जिऱ्याच्या फोडणीचा सुगंध छान येतो. त्याच्यामध्ये लसूण, कांदा, कढीपत्ता खूप मस्त टेस्ट लागते याची. तर अशा छोट्या छोट्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर याच्यामध्ये आता आपण हा घालून घेणार आहे उभा कापलेला टमाटर. त्याला पण छान या कांद्या, लसूण, मिरचीमध्ये परतून घ्यायचं आहे. चांगला व्यवस्थित हा टमाट्यामध्ये गळला. कांदा, लसूण, टमाटा भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे टाकून घेणार आहे. मी अर्धा चमच हळद घेतली, अर्धा चमच चिकन मसाला आणि अर्धा चमच गरम मसाला. अगोदर मी टाकून घेतलेला आहे मसाल्याबरोबर, पण अजून थोडंसं मी याच्याबरोबर भाजून घेणार आहे.
तर हे आता आपलं भाजून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता भरलेले कारले आपण आता ह्याच्यामध्ये परतून घेणार आहे. तर हे सगळं आता एक एक असं आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे परतण्यासाठी. छान लागतात कारली, बनवून पहा एकदा तरी. मस्त कारल्याची रेसिपी आहे आमची, खूप छान लागतात, टेस्टी लागतात एकदम व्यवस्थित. तर हे आता व्यवस्थित परतून घ्यायचे आपण. आता आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर याच्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं पाणी, म्हणजे आपले हे कारले व्यवस्थित शिजून निघतील. हे मसाल्याचं पाणी आहे, मी मसाला केलेला तर त्याच्यामधलं पाणी प्लेटमधलं मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आणि याला आपण एक 5-10 मिनिटासाठी जसं शिजण्यासाठी वेळ लागेल तसं आपण याला शिजवून घेणार आहे. कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आपण याला. तुम्हाला जास्त <clears throat> gravy हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाका, सुकं हवं असेल थोडंसं एकदम ग्रॅव्ही टाईप सुकं तर तुम्ही थोडं कमी पाणी टाका. थोडंसं रस्सा टाईप हवा असेल पातळ तर जास्त टाकू शकता. तर आता ही राहिलेली कोथिंबीर आपण ही आता अशी वरून टाकून घेणार आहोत. आणि याला आता आपण झाकून ठेवायची एक प्लेट शिजण्यासाठी. आता ही प्लेट मी अशी झाकून ठेवणार आहे, थोडा गॅस कमी करून. जसं आपल्याला वेळ लागेल शिजण्यासाठी तसं तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर आता आपण पाहूया आपलं कारलं, भरलं कारलं शिजलेलं आहे का नाही. तर आपण पाहून घेऊया भरलं कारलं. तर बघा छान कसं मस्त दिसतंय आपलं भरलं कारलं. मस्त असा आपला मसाला झालेला आहे.
आपल्या भरल्या कारल्याचा मसाला बघा कसा मस्त झालाय आणि कारलं पण आपलं शिजलेलं आहे. जर आता आपण असं पाहिलं की बाबा आपलं कारलं शिजलं नाही, तर थोडंसं आपण अजून पाणी टाकून थोडंसं अजून 5-10 मिनटं शिजवू शकता. आता एकदम कोवळी कारली होती, तर हे 5-10 मिनिटामध्ये शिजून निघालेले आहेत. मस्त असे शिजलेले आहेत कारले बघा. आता हो काही बघा कसं शिजलं आहे आपलं कारलं, छान शिजलेलं आहे. तर चला मग करून पहा आपली रेसिपी भरले कारल्याची, छान अशी बनते, कडू लागत नाही जास्त, छान लागते. याच्यामध्ये तुम्ही चिंच वगैरे लिंबू पिळून टाकून बनवू शकता. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आमच्या Awaghade family blog YouTube चॅनलच्या कमेंटमध्ये सांगा की कारलं कसं बनले, कशी रेसिपी आमची वाटली. आणि आमची जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन असाल, आमचा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मंडळी, आता आपलं भरलं कारलं तयार झालेलं आहे. तर बनवून बघा भरलं कारलं कसं आपलं बनलेलं आहे आपली रेसिपी. तर चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्याबरोबर खूप छान लागते. तर ही आपले भरलं कारल्याची थाळी बनवून खा, तुम्ही कशी लागते ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या Awaghade family blog YouTube channel. धन्यवाद.